नमस्कार मित्रांनो, दिल्ली सल्तनतच्या या पार्ट फाईव्हमध्ये आपल्याला दिल्ली सल्तनतविषयीचा जो कल्चरचा भाग आपण बघत होतो तो कंटिन्यू करायचा आहे. ठीक आहे, आपण आतापर्यंत चार त्यांच्या काळातले साहित्यिक बघितले आहेत. आता हा पाचवा साहित्यिक आणि हा खूप सिग्निफिकंट असा साहित्यिक आहे अमीर खुसरो. ठीक आहे, अमीर खुसरो हा <clears throat> असा व्यक्ती होता ज्याने बलबन ते मोहम्मद बिन तुगलक असा एकूण आठ सुलतानांचा कार्यकाळ त्यानं बघितलेला आहे. ठीक आहे, बलबन नंतर जलालुद्दीन खिलजी, अलाउद्दीन खिलजी, घियासुद्दीन तुगलक आणि मोहम्मद बिन तुगलक हे महत्त्वाचे इतके. ठीक आहे, बलबनचे उत्तराधिकारी वेगळे, अलाउद्दीन खिलजीचे उत्तराधिकारी वेगळे, ह्या सगळ्यांचा कार्यकाळ त्यानं बघितलेला आहे. ठीक आहे, तर असा सर्वाधिक आठ सुलतानांची कारकिर्दी पाहणारा हा सर्वात महत्त्वाचा लेखक आहे. आणि ऑब्व्हियसली त्याचा एक्सप्लेनेशन किंवा त्यानं जे काही लिहिलं आहे ते एक्झॅगरेशन आहे, कारण तो दरबारी कवी होता. कल्हणबद्दल आपण काय म्हणलो की तो दरबारी नव्हता, हा दरबारी कवी होता, त्यांचं गुणगान गाणं हेच त्याचं काम होतं. ठीक आहे, तर तो मुख्यतः कवी आहे. काही ठिकाणी त्याला हिस्टोरियन मानला जातं, पण तो मुख्यतः कवी होता. त्यानं मिफतहुल फुतुह नावाचा ग्रंथ लिहिला होता. ठीक आहे, या ग्रंथात त्यानं जलालुद्दीन खिलजीच्या लष्करी मोहिमांची माहिती दिलेली आहे आणि हा एक काव्यात्मक ग्रंथ आहे, ऑब्व्हियसली कवितांच्या स्वरूपात दिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर खैजनुल फुतुह किंवा तारीख इल्लाही या ग्रंथात त्यांना अलाउद्दीन खिलजीच्या लष्करी मोहिमांचा उल्लेख दिलाय. मग M P S C काय करेल, मुद्दामून हे नाव याला देतील, हे नाव याला देतील आणि प्रश्न चूक, स्टेटमेंट चूक बरोबर तुम्हाला विचारलं जाईल. ठीक आहे, याच ग्रंथात त्यांना अलाउद्दीनच्या दख्खन मोहिमेची सुद्धा माहिती दिलेली आहे. ठीक आहे, मग खालील विधानावरनं शासक ओळखा किंवा अलाउद्दीन खिलजी बरोबर योग्य विधान निवडा, ग्रंथाचं नाव हे देऊन टाकतील याच्याऐवजी, असं काहीतरी M P S C मागं पुढं करू शकते. ठीक आहे, आशिका अशिका या ग्रंथात त्यानं अलाउद्दीन खिलजीचा मुलगा खिद्र खान, ठीक आहे, तो सय्यद घराण्याचा तो वेगळा, आणि गुजरातचा राणा करण याची कन्या देवल राणी यांच्या प्रेमकथावर त्यानं लिहिलेलं हे आहे. ठीक आहे, नूह सिपिहर या ग्रंथात त्यानं अलाउद्दीन खिलजीचा वारस मुबारक शहा खिलजी आणि याच्या काळाचं काव्यात्मक वर्णन त्यानं केलेलं आहे. तो खूप कमी काळ टिकला, म्हणजे काहीतरी तेराशे सोळामध्ये अलाउद्दीन खिलजी मेला आणि त्याच्यानंतर वीसमध्ये तर तुगलक घराणं आलं, म्हणजे चारच दोन तीन वर्षाचाच काळ हा मुबारक शहा होता. त्या काळात पण एक दोन त्या खिलजीचे एक दोन वारस झाले होते, त्यापैकी हा एक होता. ठीक आहे, तुगलकनामा या ग्रंथात त्यांना अमीर खुसरोनं घियासुद्दीन तुगलक याच्या खुसरू खानवरील विजयाचं वर्णन त्यांना केलेलं आहे. अमीर खुसरोला हिंदी आणि उर्दू या दोन भाषांचा जनक मानला जातो. ठीक आहे, उर्दू ही भारतीय भाषा आहे. ठीक आहे, ही मुस्लिम लोक बोलत असले तरी मूळ भाषा तिचा उगम भारतात आहे. कशातनं, तर ही भाषा जी आहे ती उत्तर भाषातली खडी बोली, ठीक आहे, आणि पर्शियन भाषा यांच्या मिश्रणातून देहलवी किंवा पुढे हिंदवी असं तिला म्हटलं गेलं आणि तीच हिंदी भाषा आहे. जिथं लष्करी हे असायचे ना, काय म्हणतो आपण कॅन्टॉन्मेंट, ठीक आहे, लष्करी छावण्या असायच्या, तिथं ही पर्शियन भाषा बोलली जायची आणि मग आजूबाजूच्या एरियामध्ये ही खडी बोली बोलली जायची. या दोघांच्या मिक्सचरमधनं हिंदी तयार झालेली आहे. ठीक आहे, आणि त्याच्यातनंच आधुनिक हिंदीचा विकास झाला. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा इतिहासकार आहे तो आहे झियाउद्दीन बर्नी. ठीक आहे, तारीख ए फिरोजशाही या ग्रंथात त्याने बलबन ते फिरोजशाह तुगलक, ठीक आहे, अशा नऊ सुलतानांची कारकिर्दीचं वर्णन त्यानं केलेलं आहे. त्याच्यानंतर आहे शम्स ए सिराज ए आफिफ. ठीक आहे, शम्स ए सिराज आफिफ, ठीक आहे, त्याला आफिफ सुद्धा असं शॉर्टकटमध्ये म्हणलं जातं. ठीक आहे, त्यांना तिन्ही तुल तुगलक सुलतान जे पहिले तीन महत्वाचे गियासुद्दीन, मोहम्मद मोहम्मद बिन तुगलक आणि फिरोज शाह तुगलक यांच्यावर ग्रंथ लिहिलं. त्याच्यापैकी मात्र आज एकच ग्रंथ उपलब्ध आहे, ते आहे तारीख ए फिरोजशाही. ठीक आहे, म्हणजे फिरोजाच्या काळाचं वर्णन, तारीख म्हणजे त्या काळातलं आणि फिरोज शाह तुगलकचं तारीख ए फिरोजशाही. याच्या अगोदर सुद्धा आपण तारीख ए फिरोजशाही बघितलं, हा वेगळा तो वेगळा. पुढचा आहे इब्न बतुता. ठीक आहे, आता हा इब्न बतुता परकीय प्रवासी होता, तो भारतामध्ये आला होता आणि त्याचा काळ तेराशे तेरा ते तेराशे अठ्ठ सॉरी तेराशे चार ते तेराशे अठ्ठ्याहत्तर हा त्याचा जीवनकाळ होता. पैकी काही काळ तो भारतामध्ये आला होता. साधारणतः तेराशे तेहतीस मध्ये तो भारतामध्ये आला होता आणि यावेळेस मोहम्मद बिन तुगलकाचं राज्य दिल्ली सल्तनतवर होतं. ठीक आहे, तर हा जो मोरक्कन प्रवासी होता इब्न बतुता, हा किताब ए रेहला नावाने त्याला पुस्तक लिहिलं होतं. काय? किताब ए रेहला किंवा शॉर्टकटमध्ये रेहला. ठीक आहे, याच्यामध्ये त्याला जी दिल्ली भेट दिली होती त्याचं वर्णन त्यानं केलेलं आहे. मोहम्मद बिन तुगलक याच्या काळात तो भारतात आला होता. मोहम्मद बिन तुगलकनं त्याला काही काळ काझी, ठीक आहे, हे कझी झाला, इथं काझी पाहिजे, काझी म्हणून त्याला न्यायाधीश पदावर त्याला नियुक्त केलं होतं दिल्लीमध्ये. त्यालाच याच इब्न बतुताला काही काळ जेलमध्ये सुद्धा टाकलं होतं, नंतर सोडलं आणि त्याला आठ वर्ष राजाश्रय दिला. पुढील काळात अठरा तेराशे बेचाळीस मध्ये त्याला चीनमध्ये आपला राजदूत बनून त्याला पाठवलं होतं. ठीक आहे, पण इतका हा मोहम्मद बिन तुगलक विचित्र व्यक्ती होता, त्यालाच काजी बनवलं, त्यालाच अरेस्ट केल्यानंतर त्यालाच राजदूत म्हणून पाठवलं सुद्धा. ठीक आहे, मोहम्मद बिन तुगलकाची कारकीर्द आणि त्याच्या प्रयोगांची संपूर्ण माहिती या इब्न बतुताच्या किताब ए रेहला ग्रंथातनं आपल्याला मिळते. मध्ययुगात मराठी, हिंदी, उर्दू, गुरुमुखी, भोजपुरी, राजस्थानी इत्यादी अनेक प्रादेशिक भाषांचा झपाट्याने विकास झाला. तर का झाला, त्याची कारणं आता आपण वन बाय वन बघूयात. बघा, मध्ययुगात प्रादेशिक भाषांचा विकास का झाला? पहिलं, विविध शासकांनी प्रादेशिक सत्ताधीशांनी काय केलं, विविध लेखकांना राजाश्रय दिला. काय होतं, आपल्याकडे संपत्ती आली की मग राजा कसं मोठ्या लोकांना राजाश्रय देतो, कवींना राजाश्रय देतो, आपली स्तुती म्हणायला ठेवतो. ठीक आहे, तसंच यांनी पण फॉलो करायचं, यांनी पण राजाश्रय द्यायला सुरुवात केली. त्यातनं प्रादेशिक भाषांना एक प्रोत्साहन मिळालं. अमीर खुसरो याच्या लिखाणातून हिंदवी किंवा आजची हिंदी आणि उर्दू यासारख्या भाषांचा विकास झाला. भक्ती आणि सूफी चळवळीतले जे संत होते त्यांनी आपल्या विचारांचा प्रचार करण्यासाठी, मुख्यतः भक्ती चळवळीतल्या संतांनी आपल्या विचारांचा प्रचार करण्यासाठी स्थानिक भाषांचा वापर करा, लोकबोलीचा वापर केला. महाराष्ट्रात आले तर महाराष्ट्री किंवा जिचं पुढे मराठीत रूपांतर झालं, ठीक आहे. उत्तर भारतात गेले तर हिंदी किंवा गुजराती, ज्या काही रिजनल भाषा आहेत तिथं बोलल्या जात आहेत त्या लोकल भाषांचा त्यांनी वापर केला. त्याच्यामुळे ते आपले विचार सर्वसामान्य लोकांना पटवून देऊ शकले. त्यातनं भक्ती चळवळीचाही प्रसार झाला, पण त्याचबरोबर ह्या भाषांचा सुद्धा उत्तरोत्तर विकास झाला. यांनी अनेक ग्रंथांची रचना भक्ती चळवळीतल्या संतांनी केलेली आहे. ठीक आहे, सूफी त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलायची, त्याच्यामुळं त्यांचा लिमिटेड वर्ग होता ज्याला ते ॲड्रेस करत होते, त्याच्यामुळे त्यांच्या ह्याच्यातनं भाषेचा खूप विकास झाला अशातला भाग नाहीये, मात्र त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन इथं आहेच आहे. ठीक आहे, तर प्रादेशिक भाषांचा यांनी वापर केला आपले विचार प्रसार करण्यासाठी. पुढचा भाग आहे की भक्ती संप्रदायातील सूरदास, संत सूरदास, संत तुलसीदास, संत कबीर, मीराबाई इत्यादींनी काय केलं, हिंदीच्या प्रादेशिक प्रकारांचा वापर करून त्यांनी भजन, चौपई आणि दोहे, कबीरांचे दोहे विशिष्ट प्रसिद्ध आहे. ठीक आहे, ह्या दोह्यांची त्यांनी रचना केली होती. मराठी भाषेचा विकास सुद्धा ह्याच काळात झाला आणि महाराष्ट्रातले संत, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत रामदास या लोकांनी मराठी भाषेचा वापर करून आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवली आणि विविध ग्रंथांची सुद्धा रचना या लोकांनी केलेली आहे. ठीक आहे, तर ज्ञानेश्वरी हा त्यातला एक महत्त्वाचा, ठीक आहे, महत्त्वाचा ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये मराठी आपल्याला दिसून येते. ठीक आहे, तर लिखाणासाठी सुद्धा या लोकांनी वापर केला. भक्ती चळवळ आणि वैष्णव चळवळ याच्यामुळे दक्षिण भारतात सुद्धा कन्नड आणि तेलुगू या भाषांचा विकास झाला. मूळ विकास यांचा दक्षिण भारतात झालेला आहे. ठीक आहे, कशातनं झालेला आहे, तर मग जैन साहित्य असेल किंवा बौद्ध साहित्य असेल यांच्यामधून हळूहळू यांचा विकास या भाषांचा झाला होता. ठीक आहे, दक्षिण भारतात. मात्र या मध्ययुगीन काळामध्ये या भक्ती आणि वैष्णव चळवळीतनं यांचा विकास मुख्यतः झाल्याचं आपल्याला दिसतं. ठीक आहे, उर्दू भाषेचाही विकास ह्याच काळात झाला, जो मुख्यतः उत्तर भारतापुरता मर्यादित आहे. दिल्ली आणि आजूबाजूचा जो एरिया आहे तिकडे या उत्तर भारतात त्याचा विकास झाला. ठीक आहे, सु सुरुवातीला हे लष्करी तळासाठी यांचा मुख्यतः वापर होत होता. ठीक आहे, आणि नंतर ही एक पुढे भाषा बनलेली होती.
पुढचा भाग आहे सल्तनिक सल्तनतच्या काळामध्ये सैनिकांच्या तळां तळांचे सैनिकांची भाषा आणि हरियाणवी यांचं काही प्रमाणात मिश्रण होऊन राजस्थानी या सगळ्या भाषांच्या मिश्रणातून उर्दू या भाषेचा विकास झाला. म्हणजे सगळं मिक्सचर आहे उर्दूमध्ये, हिंदी सुद्धा आहे, राजस्थानी सुद्धा आहे आणि काही प्रमाणात भाषा जी आहे पर्शियन वगैरे, तुर्की वगैरे भाषा, त्यांच्या मिक्सचरमधून ही उर्दू तयार झालेली आहे. ठीक आहे. दक्षिण भारतात बिजापूर आणि गोलकोंडा शासकांनी उर्दू भाषेला राजाश्रय दिला, कारण ऑब्व्हियसली नंतर बहामनी वगैरे हे दक्षिण भारतात मुस्लिम सत्ता आलेल्या होत्या. आता या काळातलं विज्ञान तंत्रज्ञान बघा, पाणी वरच्या दिशेनं वाहून घेण्यासाठी ह्या लोकांनी साकिया किंवा पर्शियन व्हील किंवा पर्शियन चाक असं त्याला म्हणतात. इथे बघा तुम्हाला नदीमध्ये असं हे लावलंय, याला फिरवलं जातं याच्या साह्यानं. ठीक आहे, असं याच्यामध्ये काहीतरी जग सारखं लावलेलं आहे सगळीकडे, हे फिरणार आणि असं पाणी येणार इकडे पडणार, असं पाणी येणार इकडे पडणार. त्या पर्शियन चाकाचा यांनी वापर केला. प्राचीन काळात कापड बनवण्यासाठी त्यांनी चरखा हा या परकीय लोकांनी आणलाय. मुळात चरखा भारतात नव्हता. ठीक आहे, मूळ चरख्याची प्रथा ही भारतात नव्हती, भारतात वेगळ्या पद्धतीनं कापड बनवलं जायचं. ठीक आहे, भारतात हडप्पा काळापासून कापड बनतं, चांगल्या क्वालिटीचं बनतं, इतकं प्रचंड ते फेमस होतं की जगात त्याला मागणी असायची. परंतु चरखा हे आपल्याकडचं ओरिजिनल नाहीये, हे मुस्लिम शासकांनी आपल्याकडे आणलं होतं. ठीक आहे, तर चल सल्तनत काळात याचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू झाला. त्याच्यानंतर प्राचीन काळात भारतात लिखाण कामासाठी ताम्रपत्र, दगड आणि कापड किंवा झाडाच्या सालीचा वापर व्हायचा. कागद आपल्याकडं वापरलं जात नव्हतं. हे कापड मुस्लिम शासकांनी भारतामध्ये आणलं होतं. ह्या लोकांनी, मुस्लिम शासकांनी काय केलं, ही कला, कापड, हे कागद बनवण्याची जी कला आहे ती चीनकडून शिकून घेतली होती. व्यापाराच्या माध्यमातून त्यांचा संबंध आला अरबांचा आणि त्यांनी तिकडून ती कला शिकून घेतली आणि तिथून भारतामध्ये कागद बनवण्याची प्रथा ही हळूहळू पोहोचली. पण लिखाणासाठी वापर यांनी सुरू केला. याच्या अगोदर सुद्धा भारतामध्ये ती माहीत होती साधारणतः सातव्या आठव्या शतकापासून, पण लिखाणासाठी आपण त्याला दुय्यम मटेरियल मानतो कारण ते खूप काळ टिकू शकत नाही, नॅचरली कुचतं किंवा खराब होतं. ताम्रपत्र वगैरे काय एकदा छापली की ती कित्येक कितीही काळ राहू शकतात. त्याच्यामुळे मुळात आपल्या इकडे सगळ्या ताम्रपत्र, दगड यांचा वापर केला जायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर तांब्याच्या भांड्यांना आम्लधर्मी पदार्थही त्याच्यामध्ये ठेवता यावेत. ठीक आहे, तांब्याच्या भांड्यामध्ये डायरेक्ट दही वगैरे ठेवलं की ते करपतं, ठीक आहे, ते ते खराब होतं. मग त्याच्यावर ठेवता यावं यासाठी टीनचा मुलामा देण्याची पद्धत, ठीक आहे, मुस्लिम शासकांनी भारतामध्ये आणलेली होती. या लोकांनी चुंबकीय कंपास किंवा दिशादर्शक हे सुद्धा मुस्लिमांनी भारतात आणले असं मानलं जातं.
बांधकामासाठी चुना आणि सुरखी यांच्या मिश्रणातून लाईम मॉर्टर, ठीक आहे, एका प्रकारचं सिमेंटिंग मटेरियल या लोकांनी आणलं होतं. तुर्की लोकांनीच घोड्यांवर रिकब आणि घोड्याची नाळ या गोष्टी आणल्या, ज्याच्यातनं युद्धशास्त्रात हे जास्त लोक घोड्याचा वापर करून अधिक गतिशील मुवमेंट हे लोक करू शकत होते. रिकब असली म्हणजे घोड्यावर बसण्यासाठी जे असतं ना त्याला रिकब म्हणतात, त्याची पकड चांगली निर्माण होते घोड्यावर बसताना, ठीक आहे, आणि ती पकड असली की तुम्हाला मुवमेंट चांगली करता येते युद्धात, त्याचा वापर या लोकांना त्याचा फायदा झाला होता. आणि या दोन्ही गोष्टींचा उल्लेख घोड्यावरील संस्कृत ग्रंथ सहिलहोत्र या ग्रंथामध्ये सुद्धा आपल्याला आढळत नाही, म्हणजे ह्या नंतर आपल्याकडे आलेले आहेत हे याच्यावरनं सिद्ध होतं. ठीक आहे, बंदुकीची दारू तुर ह्या तुर्कांनी भारतामध्ये आणली होती. नंतर बाबरच्या काळामध्ये तोफांचा वापर झाला. पानिपतच्या पहिला युद्ध बाबर का जिंकू शकला? कारण त्यानं तोफांचा इफेक्टिव्ह वापर केला. बंदुकीची दारू आपल्याकडे आधी माहीत नव्हती अशातला भाग नाही, माहीत होती. या तुर्कांनी दिल्ली सल्तनतच्या शासकांनी ती भारतामध्ये आणली होती, परंतु त्याचा इफेक्टिव्ह वापर तोफांच्या माध्यमातून पहिल्यांदा बाबरनं केला आणि म्हणून बाबर जिंकला. तर ती गोष्ट इथं आपल्याला घडताना दिसते. या प्रकारचा कंपोस्ट या लोकांनी आणला होता. ठीक आहे, इसवी सन नऊशे पन्नास नंतर भारतामध्ये अंतर्गत आणि परकीय व्यापार हळूहळू वाढण्यास सुरुवात झाली होती, कारण वेगवेगळ्या प्रदेशांचे संबंध एकमेकांबरोबर पुन्हा वाढू लागले. याच काळात भारताचे तिसरे शहरीकरण सुरू झाले. पहिले दोन शहरीकरण कोणतं आहे बघा, पहिला आहे हडप्पा, दुसरा आहे महाजनपद आणि ठीक आहे, पहिला आहे हडप्पा, दुसरा आहे महाजनपद आणि तिसरा आहे हे नवव्या दहाव्या शतकात जे शहरीकरण आपल्याकडे सुरू झालं ते पुढे आज आजपर्यंत एकविसाव्या शतकापर्यंत सुद्धा हे तिसरं शहर शहरीकरणच आपल्याकडे कंटिन्यू आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. या काळामध्ये व्यापार का वाढला? ठीक आहे, या काळामध्ये व्यापार का वाढला त्याची कारणं बघा. जमीनदारांमुळे अनेकांची आर्थिक परिस्थिती सुधारली, ठीक आहे, आणि त्याच्यामुळे वस्तूंची मागणी ऑब्व्हियसली वाढणार आहे. आणि कोणत्या वस्तूंची, डेली यूजच्या का नाही, तर ज्या लक्झरी आयटम्स आहेत त्यांची मागणी वाढली. अनेक नवीन रस्ते, बंदरं या काळात विकसित झाली, त्याच्यातनं परकीय व्यापार होऊ लागला. मग या रस्त्यांवर सुद्धा अनेक शहरांची निर्मिती झाली. अल बेरुनी ज्याने अनेक शहरांची नावं आणि त्यांना जोडणाऱ्या रस्त्यांचा त्यानं मार्गाचा उल्लेख केला आहे, त्याचबरोबर त्यांना किती काळ लागतो ऑब्व्हियसली चालत जाण्यासाठी, तर त्या काळाचा सुद्धा त्यानं उल्लेख अल बेरुनीने केलेला आहे. ठीक आहे, व्यापारातून शासकांना महसूल मिळत होता. जितका जास्त व्यापार तितका जास्त महसूल मिळेल. परिणामी त्यांनी काय केलं, व्यापाराच्या वाढीकडे विशेष लक्ष दिलं. कुठलाही शासक असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, तो व्यापाऱ्यांना खूप त्रास देत नव्हता, कारण त्याला माहिती आहे आपलं महसूल यांच्यावरच डिपेंडंट आहे, त्यामुळे तो खूप त्रास देत नव्हता. महामार्गावर व्यापार वाहतूक सुरक्षित ठेवण्यासाठी सुद्धा या काळात विशेष प्रयत्न केले जायचे. जर व्यापाऱ्यांचं नुकसान झालं किंवा त्यांना भीती असेल तर ते व्यापार करणार नाहीत किंवा कमी करणार, आणि कमी व्यापार म्हणजे कमी महसूल, त्याच्यामुळे ते सुरक्षेची तिथं खात्री करायची की व्यापाऱ्यांना सुरक्षित वातावरण मिळावं.
तुर्की शासकांचे राज्य स्थापन झाल्याने म पश्चिम आशियासोबत, ठीक आहे, अनेक व्यापारी मार्ग तिथं खुले झाले, व्यापार वाढायला लागला, कारण तिकडं काही इतक्या लक्झरी आयटम बनत नाहीत आणि लक्झरी आयटमचा एक्सपोर्ट फक्त भारतातनं होऊ शकत होता, म्हणून हा व्यापार वाढला. तसंच भारत मुख्यतः मसाल्याचे पदार्थ आणि कापड यांच्याबाबत खूप रिच ट्रेडिशन आपल्याकडे आहे. ठीक आहे, आपल्या जॉग्राफिकल फीचरमुळे ते आपल्याकडे झुकतात. पश्चिम आशियाचा जो भाग आहे, ठीक आहे, मुख्यतः आजचं जे मुस्लिम वर्ल्ड आहे ते जवळपास सगळीकडे वाळवंटाचा किंवा शुष्क प्रदेश आहे, त्याच्यामुळे तितकं जास्त सुपीक तो एरिया नाही आहे. तर हे पदार्थ येण्यासाठी खूप चांगला पाऊस लागतो, जमीन तितकी सुपीक लागते, तर ते आपल्याकडनंच एक्सपोर्ट होत होतं, त्याच्यामुळे सुद्धा व्यापार इथे वाढला. या काळामध्ये घोडा हा आपला आयातीतला प्रमुख एक घटक होता. ठीक आहे, तुर्की आणि अरबी घोडे जे होते ते आपल्याकडे त्यांना विशेष मागणी होती. ठीक आहे, हे घोडे मात्र आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आयात करायला लागायचे आणि लष्कराची ही नेसेसिटी होती की हे घोडे आपल्याला लागायचे, तर ही गोष्ट आपण आयात करायचो. ठीक आहे, व्यापारवाढीमुळे हळूहळू व्यापाऱ्यांच्या ज्या संघटना होत्या त्या पुनरुज्जीवित झाल्या. ठीक आहे, प्राचीन काळात सुद्धा अशा संघटना होत्या, त्यांना श्रेणी म्हटलं जायचं. काही काळात त्यांना मध्ययुगात त्यांना समय असं सुद्धा म्हटलं गेलं. तुम्ही श्रेणी म्हणा किंवा समय म्हणा, या संघटना होत्या आणि या संघटनांचे स्वतःचे असे नियम असायचे. काय असायचं? स्वतःचे असे नियम व कायदे असायचे. त्याच्या माध्यमातून आपल्या मेंबर्सला रेग्युलेट करण्याचं, त्यांचा व्यवहार रेग्युलेट करण्याचं, त्यांना इव्हन शिक्षा देण्याचा सुद्धा अधिकार या श्रेणींकडे असायचा. I think याच्यावर प्रश्न सुद्धा यू पी एस सीमध्ये किंवा एम पी एस सीमध्ये कन्फर्म एकदा आलेला आहे. ठीक आहे, जे व्यापारी फक्त स्थानिक व्यापार करत त्यांना स्वदेशी म्हणायचे आणि जे अनेक देशांमध्ये जाऊन व्यापार करतात त्यांना नानादेशी, ठीक आहे, <clears throat> असं म्हटलं जायचं. आणि हा भेद जो होता तो मुख्यतः दक्षिण भारतात केला जायचा. या काळामध्ये सोमनाथ, झांझिबार, खंबायत, सोपारा आणि ठाणा ही पश्चिम किनाऱ्यावरील महत्वाची बंदरं होती. ठीक आहे, तर पूर्व किनाऱ्यात क्विलॉन, नागापट्टणम, पुरी, कलिंगपट्टणम आणि ताम्रलिप्ती. हे ताम्रलिप्ती खूप सिग्निफिकंट आहे कारण चीनसोबत खूप मोठ्या प्रमाणात त्याचा व्यापार व्हायचा. ठीक आहे, तसंच साप्तग्राम हा सुद्धा महत्वाचा बंदर या काळामध्ये होता. तर तुम्हाला पूर्व किनारी पश्चिम किनारी बंदर कोणते होते असं जोड्या लावा स्वरूपात तुम्हाला येऊ शकतो एखादा प्रश्न, त्याच्यामुळे हे महत्वाचं हे करायचं. काय होतं, एम पी एस सी अशा फॅक्ट्सवर खूप प्रश्न बऱ्याच वेळी विचारते. ठीक आहे, त्याच्यामुळे विशेष लक्ष याच्याकडे द्यायचं. या सगळ्यांमुळे व्यापार तर वाढला आणि मग व्यापार वाढला, सुबत्ता, आर्थिक सुबत्ता वाढली की त्याचा एक परिणाम असा सुद्धा असतो की शहरं वाढतात. तर सल्तनत काळामध्ये हळूहळू जसा विकास होत गेला तसं ही वेगवेगळी शहरं स्थापन झाली. मग ही शहरं घोरीच्या आक्रमणापूर्वी भारतात अनेक शहरं तिथं लयास गेली होती, परंतु परकीय व्यापार कमी झाला होता.
आठ एक हजारच्या आधीपर्यंतचा, त्याच्यामुळे हे शहर हळूहळू कमी होत गेली. तसंच सोने आणि चांदीच्या नाण्यांचं प्रमाण सुद्धा अत्यल्प होतं. परंतु नऊशे पन्नास एक हजारच्या पुढे जसं जसं व्यापार परत वाढायला लागला तसं तसं आता आपल्याला काय दिसणार आहे की नवीन नवीन शहरांचा विकास होणार आहे. ठीक आहे, तर या शहरांचा विकास ह्या सल्तनत काळात झालेला आहे. एक हजारपासून पुढे ह्या शहरांचा विकास होऊ लागला आणि याला इरफान हबीब हा एक इतिहासकार आहे, यानं शहरी क्रांती म्हटलेलं आहे. ही ही शहरी भारतातली तिसरी क्रांती आहे, काही पहिली क्रांती नाहीये. इब्न बतुता यानं दिल्लीविषयक सखोल माहिती दिलेली आहे. तसंच दौलताबाद शहराची सुद्धा त्यानं माहिती दिली आहे. ते इतकं दिल्ली इतकंच मोठं आहे असं त्यांना सांगितलेलं आहे, कारण यानं या मोहम्मद बिन तुगलकाचे प्रयोग त्यांना बघितले होते. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे त्याला दौलताबादची सुद्धा माहिती दिलेली आहे. ठीक आहे, फिरोज शाह तुगलकने हिस्सार फिरोज, फिरोजा फरीदाबाद, फिरोजाबाद, जौनपूर इत्यादी शहरं त्यांना सुद्धा वसवली होती. त्या शहरांसाठी कालवे त्याला बांधले होते, हे आपण बघितलंय बघा. ठीक आहे, वेगवेगळे कालवे बांधले जेणेकरून शेती आणि शहरांसाठी पाणी पुरवठा होईल याची सुद्धा त्यांना व्यवस्था केलेली होती. मग हे शहरं का वाढले? कारण जो नवीन शासक वर्ग होता तो ऐशोआरामी जीवन जगणं पसंत करायचा, कारण त्याला स्वतः मेहनत करायची नव्हती. युद्धात स्थानिक लोकांना मारायचं, लुटायचं आणि त्यांच्या संपत्तीवर ऐश करायची, या पद्धतीने याची जीवन पद्धती होती. इक्ता व्यवस्थेतील जे मुख्यालय होते, केंद्र होते, त्यांचा पुढे नवीन शहरी केंद्र म्हणून त्यांचा विकास झाला आणि व्यापार वाढल्यामुळे सुद्धा शहरांचा विकास होण्यास इथे मदत झाली. मग आता त्याचा ऑब्वियस परिणाम हा समाजावर होणार आहे. तर ह्या काळातील समाजामध्ये गरिबी, युद्ध आणि दुष्काळ याच्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती जो होता त्याची परिस्थिती खराब होती. ठीक आहे, सर्वसामान्य व्यक्ती जो होता त्याला हालाकीचं जीवन जगावं लागायचं, मात्र जो व्यापारी आणि शासक वर्ग होता तो ऐशोआरामी जीवन जगायचा. सगळी मेहनत गरिबांची, सगळा फळ या शासक आणि व्यापारी वर्गांना मिळत होता. परकीय व्यापारात वाढ आणि मुस्लिम शासकांमुळे अनेक शहरांचा विकास झाला. सरदार आणि सैन्य हे शहरांमध्येच राहणं पसंत करतात. ठीक आहे, आज सुद्धा बऱ्याच लोकांचा शहरामध्ये राहण्याकडे आता कल आपल्याला दिसतो. परकीय हल्लेखोरांमुळे भारतात सती आणि पर्दा ह्या प्रथा वाढल्या. ठीक आहे, जोहर वगैरे या सगळ्या प्रथा यांच्यामुळे वाढल्यात, कारण ह्याच्या अगोदर म्हणजे मुस्लिम शासक भारतात येण्या अगोदर युद्ध हो किंवा काही झालं तरी स्त्रियांना कुठलीही इजा केली जात नव्हती. तुम्ही युद्ध काय करायचं, मारकाटी मैदानात, मैदानात तर बाहेर निघाले की मग काही कोणाला इजा करत नव्हते. मात्र मुस्लिम शासकांचं तसं नव्हतं, जे हातात आलं त्याला लुटायचं, जे हातात आलं त्याला बर्बाद करायचं. त्याच्यामुळे स्त्रियांना त्यांना ऑब्व्हियसली त्यांच्या स्वरक्षण करण्यासाठी, आबरू स्वतःची वाचवण्यासाठी सती आणि पर्दा प्रथा वाढल्या. त्याच्यानंतर जोहर हे सुद्धा प्रकार तिथे वाढला. जोहर म्हणजे स्वतः आत्मदाह करणे, एखाद्या परकीय मुस्लिम हल्लेखोराच्या हाती लागण्यापेक्षा, ठीक आहे, त्यांना आपलं लैंगिक शोषण बलात्कार करण्यापेक्षा, आपली हालापेष्टा करण्यापेक्षा स्वतः जीव द्यायचा, त्याला जोहर म्हटलं गेलं. ती पद्धत या काळामध्ये प्रचंड वाढली.
इब्न बतुता ह्यानं सती जाणाऱ्या स्त्रीचं वर्णन केलं आहे आणि सती जाण्यासाठी सुलतानची परवानगी आवश्यक आहे असं तो मानतो, परंतु हे किती प्रमाणात पाळलं जात असेल याच्याविषयी मात्र शंका आहे. ठीक आहे. परकीयांपासून स्त्रियांना दूर ठेवण्यासाठी हळूहळू घुंगट ही प्रथा विकसित झाली होती. मुस्लिम सत्ता स्थापनेनंतर मुस्लिम उलेमांनी या इल्तुतमिशला असं प्रेशराईज केलं की भारताचं काय करायचं, दारुल उल हरब पासून दारुल उल इस्लाम. ठीक आहे, दारुल उल हरब म्हणजे आपण म्हणूयात नॉन मुस्लिमांचा जो प्रदेश आहे त्याला जबरदस्तीने सगळ्यांना तिथं मुस्लिम कन्वर्ट करायचं आणि दारुल उल इस्लाम म्हणजे इस्लामची भूमी त्याला बनवायचं, असं प्रेशर आणलं होतं या इल्तुतमिशवर. सगळ्याच उलेमांनी सगळ्या शासकांवर तसा प्रेशर आणला, काहींनी ते ऐकलं, काहींनी तसा पर्याय केला, जसं फिरोजशाह तुगलक असेल, औरंगजेब असेल, अकबर असेल, हे सगळ्यांनी प्रयत्न केले, पण भारताचं दारुल उल इस्लाम कधी होऊ शकलं नव्हतं. ठीक आहे. भारतीयांमध्ये मुस्लिमांची संख्या अन्नामध्ये असणाऱ्या मिठा इतकी आहे. ठीक आहे, असं तर कोण सांगितलं, इल्तुतमिशने सांगितलं. ही लोकसंख्या इतकी प्रचंड आहे आणि आपण किती मुड चिमूटभर पण नाहीये इतक्या लोकसंख्येमध्ये, त्याच्यामुळे भारतामध्ये दारुल इस्लाम होऊ शकत नाही. भारताचं शासन शर्यतप्रमाणे न चालवता इथं नवीन आदेश त्यांना काढले आणि त्याला जवाबित असं म्हटलं गेलं. काय? जवाबित असं त्याला म्हटलं गेलं. अलाउद्दीन खिलजीने एका मुस्लिम काजीला सांगितलं होतं की इस्लाममध्ये काय योग्य आहे किंवा अयोग्य आहे याच्याशी मला काही घेणं नाही आहे, राज्याचा कायदा काय म्हणतो, राज्याच्या कायद्यामध्ये काय योग्य आहे, कारण आपली लोकसंख्या कमी आहे हे त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होतं. आणि दुसरं की इथल्या लोकांचं त्यांचा धर्म हा मुळात विकसित आहे, ते आपलं सबऑर्डिनेट आपल्याला काही होणार नाहीयेत, ते आपलं आर्थिक शोषण सह सहन करतील, परंतु आपण त्यांच्या धर्मामध्ये हस्तक्षेप केला तर ते सहन करणार नाही याची जाणीव स्थानिक लोकांना आहे. त्याच्यामुळे ह्यांनी खूप जास्त जे हुशार होते अलाउद्दीन खिलजीसारखे त्यांनी कधी लक्ष दिलं नाही. ऑब्व्हियसली याचा अर्थ त्यांनी काही मंदिरं वगैरे तोडलेलं नाही, तशातला भाग नाही, प्रचंड मंदिरांचं नुकसान केलंय, परंतु त्यांनी धार्मिक कार्यामध्ये मग पुन्हा जबरदस्ती लादण्याचा प्रयत्न खूप मर्यादित केला. जिथं केला तिथं ते तोंडघशी पडले, त्याच्यामुळे ते काही काळ गप्प बसत होते. ठीक आहे, म्हणूनच बर्नी या इतिहासकाराने असं म्हटलंय की भारताचं राज्य जे आहे ते खरं इस्लामिक राज्य नसून ते जहानदारी आहे, म्हणजे जहानचं जगाचे नियम जे आहेत, ठीक आहे, त्यानुसार चालवलं जाणारं ते राज्य आहे. अरबांनी सिंधाचा प्रदेश जिंकल्यानंतर हिंदूंना झिम्मी म्हणजे दुय्यम नागरिक एका प्रकारचे, ठीक आहे, झिम्मी म्हणजे मुस्लिमांचं राज्य संरक्षण स्वीकारलेले नागरिक लोक असा दर्जा त्यांना दिला आणि त्यांच्यावर झजिया हा कर लावला होता. सुरुवातीला या झजियातनं स्त्रिया, लहान मुलं, वृद्ध, ब्राह्मण इत्यादींना सूट होती. पुढे फिरोजशाह तुगलकानं त्याला एक स्वतंत्र कर बनवलं आणि ब्राह्मणांसहित सर्वांवर तो कर त्यांना लागू केला होता. कशासाठी? तर हा झजिया करातनं उलेमांचं पालनपोषण तो करायचा, त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यातनं त्याचं राज्य हे उत्तरोत्तर एक्सटेंड होत गेलं.
ठीक आहे. मुस्लिम आक्रमणाच्या वेळी ते अनेक वेळा मंदिरं उद्ध्वस्त करत, म्हणजे ऑलमोस्ट हे अकबर सहित सगळ्यांनीच केलेले आहे. ठीक आहे. दिल्लीत कुतुब मिनार जो आहे तो मुळात एक जी तिथे आजूबाजूला मशीद, कुतुब मिनार हे सगळं जे ते मुळात एक विष्णू मंदिर होतं. ठीक आहे. सत्तावीस हिंदू आणि जैन मंदिर उद्ध्वस्त करून त्यांनी हे कुतुब कुतुब मिनार आणि सगळं तिथली अलाई दरवाजा वगैरे हे सगळे स्ट्रक्चर त्यांनी निर्माण केलेले आहेत. म्हणजे ओरिजिनल निर्मिती मुस्लिम शासकांची ह्या काळामध्ये जवळपास शून्य आहे म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.